हॅलो, नमस्ते. आम्ही आज चाललेलो आहे गौरी आणायला. आमच्या इकडे ओढ्याकडे जातो गौरी भरायला, पण आता तिथं सध्या बांधकाम झालेलं आहे, पूल झालेला आहे, त्यामुळे आम्ही इथंच गौरी भरणार आहोत. तर गल्लीतले आम्ही सगळे एकत्र जातो. कुणाला आवरायला वेळ होतो, कोणाला लवकर जायचं असतं, तर असं करत शेवटी आम्ही इथं एकत्र आलेलो आहे. तर इथं पहिल्यांदा 5 खडे घेऊन ते पुजलेले आहेत, त्याला हळदी कुंकू लावून. त्यानंतर ते तांब्यात गौरीचे पुडे असतात ते बांधलेले, ते त्या तांब्यात घातलेले आहेत. त्यानंतर सगळ्यांना हळदी कुंकू लावून त्याला पोतं असं घालून त्यावर साखर, चिरमुरे, हळदी कुंकू वाहिलेलं आहे. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने गौरीला सजवलेलं आहे, त्यात फुलं वगैरे घालून. हे सगळं झाल्यानंतर मग आम्ही आरती केली. तर आरती झाल्यानंतर सगळ्यांनी आपापल्या गौराई उचलल्या आणि आम्ही निघालेलो आहे देवाजवळ. तर तिथे थोडं थोडं पाणी वाहायचं असतं देवाला आणि सगळे पुढे जाऊन एकत्र जमणार आहोत गौराईची गाणी म्हणायला, खेळ खेळायला, फुगडी घालायला वगैरे.
हो, खा खा.
बारकी कुठे गेली? काकी. तर सगळ्यांचा खेळ वगैरे खेळून गाणी म्हणून झालेला आहे. आता आम्ही सगळे घरी निघालेलो आहे. तर आता आमच्या घरी गौराईचं आगमन होत आहे. आजच्या दिवशी मी घेतलेलं आहे गौराईला आणि दुसऱ्या दिवशी अर्चना घेणार होती, असं ठरलेलं आमचं.
तर समायरा आणि शिवण्याला पण हळदी कुंकू लावून घ्यायला फार आवडतं. ती आवर्जून नेहमीच लावून घेते. तर गौराईला मी आत घेतलं आणि तिच्यासाठी संध्याकाळी भाजी भाकरीचा नैवेद्य केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गौरीपूजन होते. तर आम्ही मुलांना असं खायला दिलं आणि आम्ही आमच्या आमच्या कामाला लागलो, जेणेकरून त्यांचा आम्हाला डिस्टर्ब नको, कारण आज खूप म्हणजे खूप लोड होतं. गौरीला साडी वगैरे घालायची होती, पुरणपोळ्या करायच्या होत्या, रांगोळी काढायची होती. मग मी रांगोळी काढली. त्यानंतर गौरी भरायची तयारी केली. तर दुसऱ्या दिवशी आम्ही ओढ्याकडे न जाता दारातच सगळेजण गौरी भरून घेतात. तर गौराई तर आलेली आहे आमच्या घरी. आता तिच्या नैवेद्याची तयारी. तर आज पुरणपोळीचा नैवेद्य असतो. इथं पुरण शिजत आहे. पुरण मस्तपैकी शिजवल्यानंतर आता ते वाटून घेत आहे आणि आम्ही लगेचच पुरणपोळ्या करायला घेणार आहोत. तर पुरणपोळी म्हणजे खूप नाजूकपणे हाताळण्याचं काम. तर अर्चना लाटत होती आणि मी भाजून घेत होते.
तर इथं पुरणपोळी लाटून झालेलं आहे आणि अशी लाटण्यावरून अलगद अशी उचलून ती तव्यात टाकत आहे. तर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. वा, पुरणपोळी फुलण्याचे तर चान्सेस आहेत आणि इथं फुलत आहे खूप छान पुरणपोळी, मस्तच. बाकीच्यांचं काही माहीत नाही, पण या टमटमीत फुगलेल्या पुरणपोळ्यांचा नैवेद्य दाखवल्यावर गौराई तर नक्कीच खुश होणार आणि तिच्यासाठीच तर केलेला हा सगळा अट्टाहास. तर त्यानंतर आमच्या घरी थोडं व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू होतं. आम्हाला गणपती बाप्पाचं यावेळी व्हिडिओ शूटिंग करायचं होतं, तर यामध्ये थोडा वेळ गेला आमचा आणि त्यानंतर आम्ही लगेच गौराईला साडी नेसवायला घेतली. वेळ कमी असल्यामुळे मी त्याचं व्हिडिओ करू शकले नाही आणि पटकन आम्ही असं आवरलं, पूजा वगैरे मांडली. त्यानंतर मुलांना एंटरटेनमेंट म्हणून थोडं पप्पा फटाके उडवून दाखवत होते.
मोरया.
तर दुसऱ्या दिवशी गणपती जाणार म्हणून आमच्या इथले महिला मंडळ सगळ्यांच्या घरी जाऊन गणपती बघत, हळदी कुंकू देत जात असतात सगळ्यांच्या घरी. मी आरतीला पण बोलवलं आणि सगळ्यांना प्रसाद दिला. मग गावात काही मंडळ ऐतिहासिक आणि धार्मिक देखावे करतात, ते आम्ही बघायला गेलो.
जातोय कुठं त्यो? पुरी छावणी उद्ध्वस्त करा. या नाही ही तलवार. चला, त्याच्या तंबूचा कळस कापा. चला.
चला कष्टाकडे जरा भाकर तुकडा खावा.
नाही आवडे, आता घरी येणं नाही. तू जा इथून.